नमस्कार भावांनो, मी आलो खेकडं पकडाय, तुम्ही पण या. जय महाराष्ट्र. हे बघा खेकडे साहित्य घेऊन आलोय. बांधावर त्यांना आपण ताजे ताजे खेकडे पकडणार आहोत इथं. ते तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघायचा खेकड्याचा. चला तर पाहू शकता पाणी तुम्ही. आता आपण फासा तयार करणार आहोत खेकड्याचा. त्यासाठी आपण आणलेले लाईन दोरी. ही लाईन दोरी बघू शकता. हे अशा पद्धतीने दोरी आता ही पाहू शकता. या अशा पद्धतीने आपण फासा तयार करणार आहोत. या अशा पद्धतीने आता फासा आपण तयार करतोय. बारका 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 दगड या अशा पद्धतीने एक दगड बांधायचं जेणेकरून खाली गेलं पाहिजे. नीट जाऊ नीट. ही दुसऱ्या गळाला ही काय रे खेकड्याला लागतात रे खायला. हे अशा प्रकारचं खाद्य लागतं त्यांना, त्याशिवाय खेकडे येत नाहीत. हे असं बांधून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता. आणि हे अशा पद्धतीचं आहे. अय यार तो काय करतोय, ही दाव की त्यांना. हे बघा, हे अशा पद्धतीचा आपला गळ तयार झालाय. आणि आपण अरे दाव दाव नीट दाव, तू काय येडाय का काय रे. सॉरी भाऊ, चुकलं चुकलं चुकलं, लांब टाका लागेल दोरी तर नाही तर जाईल दोरी बी. मित्रांनो का हे पाहू शकता, अशा पद्धतीचा फासा आपण तयार केलाय खेकड्यासाठी. आता खेकडे गावलेच पाहिजे. हा थांब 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 थांब, आलाय आलाय तर थांब एक मिनिट एक मिनिट, खेकडा आलेला आहे, धरतो दोन मिनिटात. मित्रांनो खूप प्रयत्नानंतर बघा आपल्याला एक खेकडा गावलाय. जवळजवळ मला वाटतंय वीस मिनिटं लागले एक खेकडा धराय. मग दिवसभरात मला वाटतंय कालवणापुरतं मिळते बस. अजून भेटलं तर तुम्हाला नक्की दावेल. हे बघा आपल्या कॅनलमधली क्वालिटी, एक नंबर क्वालिटी, प्युअर देशी माल.
बस झालं. ठेव, आता ह्याला आपण बॅगेत पॅक करू. इकडं पकडाय बघा, मणिमेव बी आली आमच्याकडं. एक मांजर बी आलंय आमच्याकडे बघा, खेकडं पकडते. हे हो, कस काय मांजर? एवढं नाही येड्यागत करायचं बाळा. दिलंय ना आता, दिलंय ना. एवढ्या येड्यागत करतात का? देतो खेकडा गावला की अजून एक देतो तुला. मित्रांनो, तासाभरात आपल्याला एवढे खेकडे गावले बघा. हे दोरीवर जास्त खेकडे गावत नाहीत, पण एक नंबर खेकडे आहेत हे काळ्या पाटीचे.
चाकू चाकू.
नो ब्लॉग कसं काय वाटलं तुम्हाला? व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा खेकडे चांगले आहेत का नाही.